अतिशय सुंदर बकासुर आणि वजीर एकटाच फळा.
नमस्कार मित्रांनो, सोजन कातेकर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला तर मित्रांनो नेवरी मैदानामध्ये बकासुर आणि वजीर आज पळतोय आणि तो आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये आपला वजीर आणि बकासूर पळण्यासाठी सज्ज झालेले आणि मित्रांनो, त्याच्यासाठी बबलू चाचा आपल्याकडे ड्रायव्हर होते आज आणि तो व्ह्यू पाहायला मित्रांनो खूप छान वाटलं. कारण मित्रांनो, आज यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला लाईव्हमध्ये खूप सारं पाहायला भेटतं आहे. आणि तसेच मित्रांनो, जर बकासूरबद्दल बोलायला गेलं ना तर मित्रांनो खूप खूप काही आहे. पण मित्रांनो, जे आज आपलं बकासूरबद्दल असं म्हणतात की बाबा हां, बकासूर हरला की काय लोकांना म्हणजे असं बोललं ना तर बकासूर हरला असं बोलत असतात आणि जिंकल्यावरती मग काय तेच लोक तोंडं पाडून असतात. पण मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ आहे ना, आपण जेव्हा लाईव्ह पाहतो तेव्हा बकासूर आणि वजीर जो पळत होता मित्रांनो, साईडला गाड्या नव्हत्या तरी पण मित्रांनो जेव्हा बबलू चाचाने जी गाडी पळवली ती मित्रांनो सरळ सरळ फाटीतून पळत होती आणि तो पाहायचा व्ह्यू मित्रांनो, कारण मित्रांनो जेव्हा ड्रायव्हर पळवत असतो तेव्हा बैल घाबरतात आणि बैल इकडे तिकडे जाऊ शकतात. पण साईडला गाड्या असल्या तर मित्रांनो सरळ जातात, पण साईडला गाड्या नसतानाही ती गाडी आपली सरळ पळत होती आणि ती आपल्याला पाहायला भेटली. कारण मित्रांनो, बकासूरची दहशत तर खूप आहे, असं बोललं ना तर फॅन फॉलोअर्स पण खूप आहेत. तर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल बैलगाडा शर्यतीबद्दल तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असा हा आजचा बकासूरचा आजचा व्हिडिओ होता आणि गटपास मित्रांनो खूप छान झाला. आता सेमीमध्ये पात्र झालेला आहे आणि ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहू पुढे.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढाईवर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. अतिशय सुंदर बकासुर आणि वजीर एकटाच फळा आणि.